नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण स्टफ इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. जर आपल्याकडे इडलीचं बॅटर शिल्लक असेल तर अशा प्रकारे झटपट आपण स्टफ इडली बनवू शकतो. पहा, आपली इडली कशी सॉफ्ट झालेली आहे आणि यामधलं स्टफिंगही व्यवस्थित असं आतमध्ये बसलेलं आहे. तर पाहू शकताय तुम्ही, अशा प्रकारे स्टफ इडली आपण बनवलेली आहे. तर ही स्टफ इडली बनवणं खूप सोपं आहे. आपण सांबारासोबत किंवा चटणीसोबत ही स्टफ इडली एन्जॉय करू शकतो. तर आता जास्त वेळ न घालवता आपण झटपट याची कृती पाहूया. आपण या ठिकाणी इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. साधारणपणे दोन ते तीन कप एवढं इडलीचं बॅटर माझ्याकडे शिल्लक होतं, तर तेच आपण या ठिकाणी स्टफ इडलीसाठी वापरणार आहोत. तर आता आपण बॅटर बाजूला ठेवून देऊया आणि इडलीसाठी स्टफिंग बनवूया. स्टफिंगसाठी आपण या ठिकाणी उकडलेला बटाटा वापरणार आहोत. तर आपल्याला सात ते आठ बटाटे उकडून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी चार ते पाच लोकांना पुरेल एवढी स्टफ इडली बनवत आहे. त्यासाठी मी साधारणपणे वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो एवढा बटाटा उकडून घेतलेला आहे. आता याची आपण सालं काढून घेऊया. बटाटा उकडताना एकदम मऊसूद असा उकडून घ्यायचा. तर सालं काढून झाल्यानंतर आपण या बटाट्याला मॅश करून घेणार आहोत. एकसारखं असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी मॅशर वापरला तरीही चालू शकताय. तर संपूर्ण बटाटा आपला मॅश करून झालेला आहे. तर यासाठी आपण साहित्य पाहूया काय काय घेतलेलं आहे. तर आपण आलं, हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घ्यायचं आहे, साधारणपणे तीन ते चार टेबलस्पून. त्याचसोबत आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घ्यायचे आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि उडदाची डाळ आणि कढीपत्ता आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तर फोडणीसाठी या ठिकाणी मी तीन ते चार टेबलस्पून एवढं तेल कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण फोडणीसाठी मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की आपण पुढचे जिन्नसही घालणार आहोत. मोहरी तट तडतडली की आपण आता जिरे घालायचे आहेत. आता यानंतर आपण हिंग घालूया. साधारणपणे अर्धा चमचा एवढा हिंग घातलेला आहे. यावर आपण कढीपत्ता घालायचा आहे आणि त्याचसोबत आपण उडदाची दोन चमचे डाळ या ठिकाणी फोडणीमध्ये घालणार आहोत. तर फोडणीमध्ये चांगली तळून घेतलेली उडदाची डाळ ही खूप छान लागते. भाजीमध्ये याचा स्वाद खूप सुंदर येतो. तर हे स्टफिंग आपण इडलीमध्ये भरण्यासाठी वापरणार आहोत. त्यासाठी आपण कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. तर आता फोडणीमध्ये आपण कांदासुद्धा परतून घेऊया. कांदा आपल्याला एकसारखा असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे.
आता कांद्याचा कच्चेपणा कमी झालेला आहे. आपण यामध्ये पुढचे जिन्नस मिक्स करणार आहोत. तर या ठिकाणी मी आलं, हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण करून घेतलेलं ते आपण मिक्स करूया. आता व्यवस्थित परतून घेऊया. कांद्यासोबत आपण हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर कांद्याला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया. रंग सुंदर येण्यासाठी आपण या ठिकाणी अर्धा चमचा एवढी हळद घातलेली आहे. आणि यावर आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण आता मॅश करून बटाटा ठेवला होता तो घालायचा आहे. आपण या ठिकाणी बटाट्याचं स्टफिंग वापरत आहोत. तुम्हाला जर वेगवेगळ्या भाज्या यामध्ये वापरायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही थोड्याशा बॉईल करून कांद्यावरती परतून अशा प्रकारे घेऊ शकता. बटाट्याचं स्टफिंग इडलीमध्ये भरलं तर ते चवीला खूपच सुंदर लागतं. त्यासाठी मी या ठिकाणी बटाट्याचं स्टफिंग करून घेत आहे. आता आपण बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सर्व बाजूनी मसाले व्यवस्थित मिक्स होतील याची काळजी घ्यायची. आता मोठे मोठे जर पीसेस असतील तर ते आपल्याला मॅश करून एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. बटाटा परतत असतानाच आपण हे करून घ्यायचं. तर पहा, छान अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे स्टफिंगसाठी. यावर आपण अर्धा चमचा एवढी साखर घातलेली आहे आणि आता आपण यावर झाकण ठेवून याला छान अशी वाफ काढून घेऊया. एक दोन मिनिटासाठी आपण याला वाफ काढून घ्यायची आहे. तर आता आपली स्टफिंगची भाजी तयार आहे. आपण एकदा परत मिक्स करून घेऊया याला आणि आपण आता गॅस बंद करणार आहोत. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्यायची आणि या भाजीला आपण आता थंड करून घ्यायचं आहे. तर थंड करून घेण्यासाठी मी एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेणार आहे. तर आता ही भाजी थंड झालेली आहे. आपण व्यवस्थित याला मॅश करून घेऊया. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत, कारण हे बॉल्स आपल्याला इडलीमध्ये स्टफ करायचे आहेत. त्यासाठी आपण अगदी छोट्या आकाराचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत.
आणि बटाटा व्यवस्थित मॅश केलेला असेल तर हे बॉल्स आपल्याला बनवणं इझी जातं. त्यासाठी आपण बटाटा कढईमध्ये परतत असतानाच एकसारखा मॅश करून घ्यायचा आहे. तर पहा, या प्रकारे मी छोटे छोटे आकाराचे बॉल्स तयार करून घेत आहे. जर आपल्याला बटाटा मॅश केलेला नसेल तर आपण हाताने तो मॅश करून घ्यायचा आणि नंतरच याचा स्टफिंगचा गोळा तयार करायचा. तर पहा, आपण आता या ठिकाणी आठ ते दहा एवढे गोळे करून घेतलेले आहेत. आपले गोळे तयार आहेत. आपण आता इडलीमध्ये हे स्टफ करायचे आहेत. तर कशा प्रकारे स्टफ करायचे हे मी दाखवत आहे. तर पहिल्यांदा इडली बॅटर व्यवस्थित असं तळातून हलवून घ्यायचं आणि इडली प्लेटला आपण आता ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे. आता संपूर्ण आपलं इडलीचं प्लेट आहे ती ग्रीस करून झालेली आहे. आता ही प्लेट आपण इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायची आहे, म्हणजेच स्टीमरमध्ये ठेवून द्यायची आहे. तर इडली प्लेट भरताना नेहमी स्टीमरवर ठेवूनच भरायची, म्हणजे इडलीचा आकार हा एकसारखा गोल राहतो. आता एक ते दोन टेबलस्पून एवढं आपण बॅटर इडलीचं घातलेलं आहे प्लेटमध्ये आणि त्यावर आपण हा स्टफिंगचा बॉल ठेवून द्यायचा आहे. हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि यावर परत आपण इडलीचं बॅटर घालायचं आहे. परत आपण एक ते दोन टेबलस्पून एवढंच बॅटर यावरती घालायचं आहे. आता दुसरा एक आपण इडली स्टफ करून घेऊया. तर थोडंसं बॅटर आपण आधी इडली पात्रामध्ये घ्यायचं आहे, त्यावर आपण स्टफिंगचा गोळा प्रेस करायचा आणि त्यानंतर वरून आपण यावर बॅटर घालणार आहोत. तर अशाच प्रकारे आपण सर्व इडलीचे मोल्ड भरून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण जे स्टफिंग भरत आहोत ते तळामध्ये चिकटणार नाही यासाठी आपण आधी बॅटर घातलेला आहे, त्यावरती स्टफिंग ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपण यावरती इडलीचं बॅटर घालत आहोत. तर अशा प्रकारे आपली स्टफ इडली आपण बनवून घेतलेली आहे. तर याच प्रकारे आपण आता बाकीच्या इडल्याही तयार करून घेऊया. आता आपली इडलीची प्लेट भरून झालेली आहे. तर यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला इडल्या ह्या दहा ते पंधरा मिनिटासाठी उकडून घ्यायच्या आहेत. आता पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण पाहूया आपल्या इडल्या उकडल्यात का. तर गॅस बंद करून झाल्यानंतर पाच मिनिटांनी आपण इडलीचं पात्र उघडायचं आहे. तर पहा, आपल्या इडल्या तयार आहेत. आपण हे प्लेट बाजूला काढून घेऊया आणि ही इडलीची प्लेट आपण थंड करून घ्यायची आहे. आता इडली आपली थंड झाल्यानंतर आपण याला डीमोल्ड करणार आहोत, म्हणजेच इडलीला आपण बाजूला करून घेणार आहोत. त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये चमचा बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर या चमच्याच्या साहाय्याने आपण इडली ही सर्व बाजूनी सोडवून घ्यायची.
जर तुम्हाला इडली चमच्याने सोडवता येत नसेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा सोडवू शकता. अशा प्रकारे आपली स्टफ इडली तयार आहे. आपण याला काढून घेतलेला आहे. तर पहा, स्टफिंग किती व्यवस्थित असं इडलीमध्ये बसलेलं आहे. आता ही स्टफ इडली आपण सांबार आणि चटणीसोबत सर्व करू शकतो. तर या ठिकाणी नारळाची चटणी आणि सांबार बनवलेलं आहे, त्यासोबत आपण ही स्टफ इडली आता सर्व करून घेणार आहोत. सांबारासोबत आपण आता एन्जॉय करूया आपली स्टफ इडली. पहा, मऊ लुसलुशीत अशी आपली स्टफ इडली तयार आहे. याचं स्टफिंग अजिबात बाहेर आलेलं नाही. आता आपण एक इडली खाऊन पाहणार आहोत. मस्त अशी टेस्टी यम्मी अशी सॉफ्ट इडली आपली तयार आहे. आपण सांबारासोबत एन्जॉय करूया स्टफ इडली. बऱ्याच वेळा आपलं इडलीचं बॅटर शिल्लक राहतं, मग या बॅटरचं काय करायचं हा प्रश्न पडतो. तर अशा वेळी आपण इडलीचाच हा वेगळा प्रकार करून एन्जॉय करू शकतो. कशी वाटली ही स्टफ इडलीची रेसिपी? आवडली ना? आवडली असल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये या रेसिपीला शेअरसुद्धा करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूया आपण अशी टेम्पटिंग आणि सुंदर अशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching and bye bye.